एक लग्न झाकून ठेवून अनेक विवाह करणाऱ्या घटनांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. एकच मुलगी 4-4, 6-6 जणांसोबत लग्न करून फसवणूक करते, तरी देखील या फसवणुकीपासून सावध होण्याची आपण नावच घेत नाही. पहिलं लग्न झालेलं असताना देखील माहिती लपवून दुसरं लग्न केलं आणि सोबत 2.5 लाख रुपये नवरदेवाकडून घेतल्याप्रकरणी आळंदी पोलीस ठाण्यात नवऱ्या मुलीसह 4 जणांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. नवरदेवानं लग्नाचे फोटो स्टेटसवर अपलोड केल्यावर गावाकडील नातेवाईकांमुळे नवरी मुलगी आणि साथीदारांचा हा गैरप्रकार उघडकीस आला. या प्रकरणी आळंदी पोलिसांनी नवऱ्या मुलीसह 2 महिला आणि 2 पुरुषांवर अटकेची कारवाई केली. या प्रकरणी राहुल दशरथ कनसे, राहणार त्रिवेणीनगर तळवडे हवेली यांनी फिर्याद दिली. याबाबत आळंदी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नवरी मुलगी मुंबईतील विलेपार्ले येथे राहत असून तिचा यापूर्वी सातारा जिल्ह्यातील दहिवडे अन्य एका मुलाशी विवाह झाला होता. पहिला विवाह अस्तित्वात असल्याची माहिती लपवून नवरी मुलगी आणि मध्यस्थ असलेल्या पुण्यातील वाघोली स्थित 2 पुरुष आणि 2 महिलांनी फिर्यादी कनसे यांच्याकडे त्यांच्या भावाच्या लग्नाकरिता स्थळ दाखविण्यासाठी 2.5 लाख रुपये घेतले.
नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्याशी माझा एक अनुभव शेअर करणार आहे. ऑनलाईन लग्नाच्या साईट्सवर होणाऱ्या फसवणुकीबद्दल मी स्वतःला फसवलं गेल्यानंतर काही गोष्टी मला समजल्या.
लग्न आळंदीतील पोफळे मंगल कार्यालयात 4 जुलैला झालं.
या गोष्टी मी आधीच माहीत असत्या तर मी नक्कीच या जालियात अडकलो नसतो.
लग्न झाल्यानंतर तात्काळ आरोपींनी ठरलेल्या पैशांची मागणी केली.
तुम्हीही ऑनलाईन लग्नाचा विचार करत असाल तर सावधान राहा.
नाही दिलं तर नवरी मुलगी ताब्यात देणार नाही अशी धमकी फिर्यादी आणि त्यांच्या नवरदेव भावाला दिली.
तुमची वैयक्तिक माहिती सुरक्षित ठेवा. कोणावरही सहज विश्वास ठेवू नका.
पैसे मिळाल्यावर नवरा नवरीचे फोटो फिर्यादीनं स्टेटसला ठेवले.
कोणत्याही संकेतस्थळावर तुमची माहिती देताना खूप काळजी घ्या.
तेव्हा गावाकडच्या नातेवाईकांनी या नवरीचे पहिले लग्न झाले असल्याचं कनसे यांना सांगितलं.
फक्त आवश्यक तितकीच माहिती द्या. तुमच्या मनात शंका असेल तर त्या व्यक्तीला भेटण्यापूर्वी त्याच्याबद्दल अधिक माहिती गोळा करा.
अधिक चौकशी केली असता नवरीचं सातारा जिल्ह्यात दहिवडीमध्ये लग्न झाल्याचं कळालं.
त्याच्या कुटुंबियांशी किंवा मित्रांशी बोला.
मग झाल्या प्रकाराबाबत आळंदी पोलीस ठाण्यात फसवणुकीची तक्रार नोंदवली आणि सर्व आरोपींना अटक केल्याचं आळंदी पोलिसांनी.
आर्थिक व्यवहार करतानाही सावधगिरी बाळगा. लग्नाआधीच कोणत्याही प्रकारची आर्थिक मदत करू नये.